नमस्कार, मी प्राध्यापिका मनीषा रत्नाकर रावराणे माझ्या सर्व गुरूंना नमस्कार करते, सर्व श्रोत्यांना नमस्कार करते. गेले वर्षभर प्रहार या वर्तमानपत्रातून ज्ञानेश्वरी लेखमाला सुरू आहे. त्यातील भाग क्रमांक 1 आज मी आपल्यापुढे सादर करत आहे. सार्थ श्री ज्ञानेश्वरी. रविवार संध्याकाळची वेळ. बाहेर सर्वत्र प्रसन्न पक्ष्यांची किलबिल समोरच्या झाडावरून ऐकू येणारी. मी मात्र उदास घरात बसलेले. कुणाशी बोलावं, मन मोकळं करावं असं वाटत होतं. तेव्हा माझ्या एका खास मैत्रिणीला दूरध्वनी करून मी येते असं सांगितलं. तुझ्या घरी गप्पा मारायला. तिच्याकडे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे सार्थ ज्ञानेश्वरीची 2 पानं वाचू म्हणून ज्ञानेश्वरी उघडली आणि आश्चर्य घडलं. ज्ञानेश्वरीची ती 2 पानं वाचली मात्र माझा मूड पूर्ण बदलला. अर्जुनाप्रमाणे मन व्याकुळ झालेली मी ते मन एकदम खंबीर झाल्यासारखं वाटू लागलं. इतकं की मी त्या मैत्रिणीला कळवलं सुद्धा, मी तुझ्याकडे येत नाही कारण आता मला छान वाटतं आहे. कसं घडलं हे परिवर्तन? उघड आहे ज्ञानेश्वरीतून मिळालेली ती ऊर्जा, तो उत्साह, मनाचा बळकटपणा. मला ज्ञानेश्वरी माऊलींनी लिहिली ती भगवद्गीता सामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी. त्या भगवद्गीतेची शक्ती माऊलींनी अशी वर्णन केली की तैसा कानाच्या महाद्वारी गीता नजर जेथ करी, तेथ सृष्टीची आदिवरी जायची पाप. म्हणजे भगवद्गीतेची अक्षरं कानी पडताच सर्व पाप नाहीशी होतात. याचा अनुभव भगवद्गीतेप्रमाणे ज्ञानेश्वरी वाचतानाही येतो. वाचन हे क्रियापद वापरलं खरं, पण खऱ्या अर्थाने ते केवळ वाचन होत नाही. ज्ञानदेव जणू आपल्याशी बोलतायत असा तो अनुभव असतो आणि शब्दाशब्दातून आपल्याला ते जाणवतं. समाजात नजर टाकली आज तर मानसिक आजारांचं प्रमाण विशेष करून करोना काळात आणि नंतर खूप वाढलेलं आहे. सामान्य माणूस ते अगदी वलयांकित माणसं यांना डिप्रेशन सारख्या समस्यांनी ग्रासलेलं असतं. या सर्व आजारांवर प्रतिबंधात्मक रामबाण उपाय म्हणजे आपले संत साहित्य होय. यातील एक एक ग्रंथ आपल्या मनावरचं मळभ दूर करून ते निर्मळ करतात. यापैकी एक अलौकिक ग्रंथ म्हणजे भगवद्गीता होय. याच्यावर आधारित माऊलींनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ म्हणजे भावार्थ दीपिका होय.
मुळात भगवद्गीता सांगण्याचं प्रयोजन म्हणजे भांबावून गोंधळून गेलेल्या अर्जुनाला मार्गदर्शन करणं होय. म्हणून त्या गीतेचं विवरण करणारी रसमय ज्ञानेश्वरी वाचतानाही आपलं मन खंबीर होत जातं. म्हणून ज्ञानेश्वरी वाचन हा एका अर्थाने प्रवास, यात्रा आहे. यात्रेत गेल्यावर तिथल्या परमेश्वराच्या मंदिराच्या दर्शनाने, आशीर्वादाने आपल्यात एक चैतन्य येतं. हा अनुभव आपण घेतो आणि ही ज्ञानेश्वरी यात्रा तर आपण घर बसल्या करू शकतो. गरज असते ती फक्त आपल्या मनात ठाम विश्वास, श्रद्धा आणि सातत्याची. तर चला सुरुवात करूया या यात्रेला, माता, पिता आणि सर्व गुरु यांना वंदन करून. धन्यवाद.